नमस्कार. चेहऱ्यासाठी उत्तम क्रीम कोणती ह्याबद्दल बऱ्याच महिलांचे मेसेजेस आलेले आहेत की आपण आपल्या स्किन टोननुसार किंवा आपल्या स्किन स्ट्रक्चरनुसार आपण आपल्या स्किनला योग्य ती डेली क्रीम कुठली निवडायची यावरचं माझं आजचं सेशन आहे. आपल्या स्किनमध्ये बरेच प्रकार असतात. बऱ्याच महिलांची कुणाची ड्राय आहे, कुणाची ऑइली आहे, कुणाची सेन्सिटिव्ह आहे, तर कुणाची कॉम्बिनेशन आहे. ज्यांचीही स्किन ड्राय असते त्यांनी क्रीम बेसमधला एस पी एफ निवडायचं किंवा मॉइश्चरायझर असलेला एस पी एफ निवडायचं आहे. आणि ज्यांची स्किन खूप जास्त ऑइली आहे त्यांनी जेल बेसचंच एस पी एफ निवडायचं. ज्यांची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे अशांनी क्रीम बेसमधलंच म्हणजे ड्राय स्किनसाठी चालणारं जे एस पी एफ किंवा क्रीम आहे ती निवडायची. नेहमी आपण आपल्या स्किनच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही फेअरनेस क्रीमवर न भाळता तुम्ही फेअरनेस फेस पॅकवर भाळा. खूप महिलांना असं वाटते कुठली क्रीम लावल्यावर त्या गोऱ्या होणार आहेत, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कुठल्या क्रीमनी आपण गोरे होत नसतो. फेस पॅक लावल्याने आपल्या चेहऱ्याची टॅनिंग निघते आणि त्याने आपण गोरे होत असतो, किंवा नाईट क्रीमनी सुद्धा आपला जो चेहरा आहे, स्किन आहे ती गोरी होत असते. तर कुठले फेस पॅक असायला हवे? उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्यामध्ये मुलतानी मातीचा फेस पॅक हा अगदी चांगला आहे. त्याचबरोबर दुसरा फेस पॅक सांगते, मुलतानी मातीमध्ये बटाट्याचा रस टाकून तो चेहऱ्याला लावला, ट्राय करून बघा आणि मला नक्की तुम्ही याचा कमेंट बॉक्समध्ये सांगा की जर मुलतानी मातीमध्ये बटाट्याचा रस टाकला तर तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग अगदी डायरेक्ट चाललं जाणार आहे आणि तो तुम्हाला खूप चांगला एक फेअर कलर देणार आहे. जर तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल तर मुलतानी माती, बटाट्याचा रस आणि त्याच्यामध्ये गुलाबजल पण समप्रमाणात तुम्हाला ॲड करायचं आहे. जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल, मुलतानी माती आणि त्याच्यामध्ये थोडा ॲलोवेराचा रस किंवा जेल आणि त्यामध्ये तुम्हाला बटाट्याचा रस टाकून तुमच्या चेहऱ्याला लावायचा आहे. नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्हाला ह्या गोष्टी नसतील जमत तर तुम्ही विकतचे रेडीमेड मिळणारे फेस पॅकही खूप छान असतात. मी ते सुद्धा खूप यूज करत असते आणि मला त्याचा रिझल्ट चांगला येतो. ज्यामध्ये उपटन फेस पॅक मला जाम आवडतो आणि खूप चांगला आहे. तो टॅनिंगपासून खूप लवकर सुटका आपल्याला देत असतो. तर उपटनचा फेस पॅक छान आहे. वॉट वोल्टरचा एक फेस पॅक आहे तो सुद्धा छान आहे. जस्ट हर्बचे सुद्धा फेस पॅक जे आहेत ते छान आहे. याचमध्ये तुम्ही आणखीन जर जाल पुढे तर तुम्हाला ममाज अर्थमध्ये एक मुलतानी मिट्टीचा फेस मास्क म्हणून मिळतोय, तो सुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट देतो. क्ले फेस मास्क निवडा चारकोलपेक्षा. चारकोल सुद्धा चांगला आहे, पण चारकोल हे फक्त ब्लॅक हेड्स काढण्यासाठी जास्त उपयोगाचं आहे. म्हणून चारकोल हे डायरेक्ट चेहऱ्यावर अप्लाय करताना थोडं जपून अप्लाय करा, कारण की ते रिमूव्ह करणं थोडं जास्त अवघड जात असतं. म्हणून चारकोल हे ब्लॅक हेड्स ज्यांना असतील त्यांनी ट्राय करा. रेग्युलरली तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरची जर टॅनिंग काढायची असेल आणि रेग्युलर तुम्हाला तुमची स्किन फेअर ठेवायची असेल तर तुम्हाला रोजच्या आंघोळीमध्ये मसूरची डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायची आणि त्याचं पीठ तुम्हाला एका डब्यात भरून ठेवायचं आहे. रोज आंघोळीला जाताना तुम्हाला त्या पिठाने तुमचा चेहरा जो आहे तो चेहरा, मान, हात वॉश करा. बघा तुमचा चेहरा, हा मान, हातावरचे जी टॅनिंग आहे ती दोन ते तीन दिवसात तुम्हाला गेलेली राहणार आहे. पिठाचं स्ट्रक्चर अगदी जाड नका ठेवू, नाही तर ते तुम्हाला खूप खरखरीत लागेल. पण जर तुमची स्किन छान असेल आणि स्ट्रॉंग असेल तर तुम्ही खरखरीत ठेवू शकताय. जर तुम्हाला ब्लॅक हेड्स असतील, व्हाईट हेड्स असतील तर तुम्ही हे मसूरचं पीठ आणि तांदळाचं पीठ एकत्र करून त्याच्यामध्ये थोडंसं दूध किंवा गुलाब पाणी जे पण असेल ते ॲड करून तुम्ही ते जर का चेहऱ्याला साबण किंवा फेस वॉश सारखं वापरलं त्याचा रिझल्ट तुम्हाला अगदी चांगला मिळणार आहे. अशाच टिप्ससाठी मला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे घरच्या घरी तुम्हाला केस काळे करण्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट्स यूज करू शकतायत किंवा कुठल्या कुठल्या घरगुती टिप्स आहेत आणि तुम्ही काय वापरायचं आहे, डाय वापरायचं आहे की मेहंदी वापरायची की कलर वापरायचा आहे, यावरचं आजचं दुपारी तीन वाजेचं सेशन आहे. तर तुम्हालाही आमचं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचा व्हॉट्सअप ग्रुप नक्की तुम्ही जॉईन करा. आणि हो, आजपासून लहान मुलांचा इंग्लिश स्पीकिंग इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस चालू होत आहे. तुम्हालाही तुमच्या मुलांना इंग्लिश स्पीकिंगचा क्लास माझ्याकडे लावायचा असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज.